मागील आठवड्यात जिल्हा बुलढाणा येथील वेणी या गावात बौद्ध समाजातील महिला पुरुषांवर जातीयवादी गावगुंडांनी हल्ला करून तेथील बौद्धांना गावात प्रवेशबंदी, जीवनावश्यक असणारा किराणा माल तसेच चक्कीवर दळण देण्याकरता बंदी घालण्यात आली. त्यामुळे बौद्ध समाजाची जीवनावश्यक वस्तूंसाठी तारांबळ होत आहे. पिरिपाचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ सावळे बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर असताना त्यांनी वेणी या गावाला भेट देऊन सर्व समाजात सलोखा व्हावा या हेतूने गावकऱ्यांशी सल्लामसलत केली. परंतु गावातील काही विघ्नसंतोषी लोकांना हे सहन झालं नाही. राजाभाऊ सावळे हे परतीच्या मार्गावर असताना त्यांच्या गाडीवर गावगुंडांनी हमला केला. त्यात जिल्हा सचिव गजानन तायडे हे गंभीर जखमी झाले. दिनांक 21/7/2025 रोजी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जोगेंद्र कवाडे यांनी मलकापूरला घेऊन गजानन तायडे यांच्या प्रकृतीची विचारपूस करून त्यांना धीर दिला. यावेळी पिरिपाचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष चरणदास इंगोले, सामाजिक कार्यकर्ते RN Wankhede गुरुजी, राष्ट्रवादीचे बाळासाहेब दामोदर हे उपस्थित होते.
बुलढाणा जिल्ह्याच्या लोणार तालुक्यामध्ये वेणी नावाचं गाव आहे. या वेणी गावातील बौद्ध समाजाने एका जागेवर ध्वज फडकावला होता. गावातील काही लोकांना ते आवडलं नाही. त्यांनी तक्रार केली, अमुक केली, तमुक केली, तहसीलदाराकडे केली, पोलीस स्टेशनकडे केली आणि प्रशासकीय यंत्रणा त्या ठिकाणी येऊन त्यांनी जबरदस्तीनं तो ध्वज उचलून नेला आणि गावातील बौद्धांचा अपमान केला. खरं पाहिलं तर अल्पसंख्याक बौद्धांना प्रशासनाने संरक्षण द्यायला पाहिजे होतं, तसं न करता तक्रारकर्त्या सवर्णाच्या खोट्या तक्रारीवरून बौद्धाचा झेंडा काढून टाकण्यात आला. हा मोठा अन्याय त्या ठिकाणी झाला. एवढं झालंच नाही तर गावातील सवर्णांनी वेणी गावातील बौद्धांवर सामुदायिक बहिष्कार टाकला. त्यांना शेतावरची कामं देणं बंद केलं, विहिरीवरचं पाणी भरणं देणं बंद केलं, रस्त्यावर गावाच्या चालणं त्यांना मनाई करण्यात आली. अशा प्रकारे
दळणसुद्धा
गावाची चक्की जी असते ना, पिठाची गिरणी, ते दळणसुद्धा ते बंद केलं त्यांनी. अशी मुस्कटदाबी म्हणजे अशा प्रकारचा सामुदायिक ज्या पद्धतीनं
बहिष्कार टाकला,
अत्याचार करण्यात आला, बहिष्कार टाकण्यात आला, हाच मोठा गुन्हा आहे. एखाद्या समाजावर सामुदायिक बहिष्कार टाकणं हाच मोठा गुन्हा आहे. पण शासन, प्रशासन, पोलीस प्रशासनाने यावर कारवाई न करता उलट अत्याचार करणाऱ्या लोकांच्या बाजूने साथ देण्याचा प्रयत्न केला. अत्यंत चुकीची गोष्ट केली. ही बातमी जेव्हा आमच्या नेत्यांना कळली बुलढाणा जिल्ह्याच्या, तर बुलढाणा जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष राजाभाऊ सावळे, जिल्ह्याचे नेते गजानन तायडे, आमच्या लोणार तालुक्याचे अध्यक्ष भिकाजी इंगळे, गजानन ठोसर, आमचे मधुकरराव शिंदे सिंदखेड राजाचे, ही सर्व मंडळी त्या गावाला गेली.
भिकाजी गजानन ठोसर, मधुकर शिंदे शिंदे
कशाकरता गेली? आपल्या समाजाला हिंमत देण्यासाठी गेली, मारामारी करण्यासाठी गेली नाही. तेव्हा मीटिंग झाली, गावात बैठक झाली, सर्व काही शांततेनं पार पडलं आणि सर्वांची समजूत घालून पीडित बौद्ध समाजाला दिलासा देऊन आम्ही सरकारकडे जाऊन योग्य प्रकारची कारवाईची मागणी करू हा विश्वास देऊन ते निघाले. लोणी गाव वेणी गाव निघाल्यानंतर रस्त्यावर 2.5 किलोमीटर पुढे आल्यानंतर लपून छपून दबून बसलेले गावातील काही सवर्ण दातदांडगे लोकांनी हल्ला केला, सामुदायिक हल्ला केला. ते बरं झालं भिकाजी इंगळेची गाडी पुढे निघून गेली, राजाभाऊ सावळेची गाडी सापडली. त्याच्यामध्ये आमचे गजाननराव होते, ठोसर होते. ही प्रचंड मोठमोठे दगडं मारून राजाभाऊ सावळेची गाडी तोडफोड करून टाकली, सर्व काचा तोडून टाकली, चुरा करून टाकले.
चुरा
ड्रायव्हरला मारू नये म्हणून गजाननराव त्याला वाचवण्यासाठी खाली उतरले. तेवढ्यात त्यांनी त्या झुंड ते झुंड लाठ्या काठ्या घेऊन गजानन तुटून पडले. लाठ्या काठ्याची मारहाण केली. अजूनही वळ आहे त्याच्या अंगावर. एवढंच नाही तर खाली पडल्यानंतर जी मोटरसायकल होती,
ती पाहिली पाहिली.
पायावरून पाय फ्रॅक्चर झाला. ही अशा प्रकारची क्रूर वागणूक आमच्या कार्यकर्त्यांशी करण्यात आली. ही बाब अत्यंत गंभीर आहे, चिंताजनक आहे आणि पोलिसांनी ज्या पद्धतीने मदत करायला पाहिजे ती मदत देखील पोलिसांनी केली नाही.